फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. हां, आरोही इकडे बसले, मला तिथून हसवते आणि मी इकडे मेडिकलमध्ये बसले. हे बघा, तर 2-4 दिवसानंतर आज व्हिडिओ बनवते, कारण खूप काम आहे तिकडे गावी आहे आणि तुम्हाला तर सांगितलंच की सासूबाई ऑफ झालेले आहेत, त्याच्यामुळे कामं भरपूर आहेत. आणि दहावा वगैरे होता, परवाच्या दिवशी दहावा होता, मग ते दहावा आम्ही राक्षस भवनला वगैरे करून आलो. तर त्या दिवशी पण मला व्हिडिओ वगैरे बनवायला काही जमलं नाही. तर आता हा ओके, बबलू आणि तनिष्क आरोही, ही आरोही बबलू आणि आमचा गणपत कुठे गेला?
हे खायची का?
गेला काय? ही एक धीर आहे माझा गणेश. लाईट गेली होती म्हणून मी इकडे येऊन बसले होते. परत तिकडे आल्यावर मी लाईट आली आहे, कारण लाईट अंधारात मला तिकडे कुठे बसू म्हणून इकडे येऊन बसले होते. मेडिकल तर तुम्ही बघितलेलंच आहे. तर स्वयंपाक पण करायचा आहे, खिचडी. तर स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर आज असं ठरवलं आहे की आम्ही खिचडी बनवायची आहे म्हणून, कारण हां तर पोर आहे ती बबलूची, आरोही माझी पोर म्हणते ती, माझी पोर हे आरोही बबलूची पोर आहे.
माझी पोर, माझी पोर.
होय, आरोही अभिराज.
आरोही अभिराज.
तर आज असं ठरवलं की खिचडी बनवायची आहे, त्याच्यामुळे काही जास्त स्वयंपाक वगैरे करायचा नाही, म्हणून मग बसले निवांत इकडे येऊन, कारण लाईट पण नव्हती आणि अंधार होता, तर अंधारामध्ये भीती वाटते मला, तर म्हणून मग इकडे येऊन बसले, कारण इकडे इन्व्हर्टर वगैरे आहे मेडिकलमध्ये, त्याच्यामुळे. आणि जास्त काय उद्या सकाळी लवकर उठायचं परत, कारण उद्या आहे तेरावा आहे उद्या, तर उद्या स्वयंपाकाचं वगैरे बघायचं, सगळं करायचं. आणि परत परवाच्या दिवशी गोडपाटा वगैरे आहे. आणि मग 2 दिवस झाल्याच्यानंतर मग परत जास्तीत जास्त आम्ही एक दिवस इकडे राहू परत, त्याच्यानंतर मग आम्ही परत मुंबईला जायचं आहे ना. अगोदर तर कळंबला जावं लागणार आहे, कारण तन्मयचं बर्थ सर्टिफिकेट काढायचं राहिलं, तर ते काढायचं आहे, कारण त्याच्यामध्ये काढलं होतं पण त्याच्यामध्ये मिस्टेक झाली, ते कळंबच्या नावामध्येच मिस्टेक व्हायला लागली, स्पेलिंग मिस्टेक होते आणि ते तिकडे मुंबईच्या शाळेमध्ये काही घेईना गेले, त्याच्यामुळे ते व्यवस्थित करायचं आहे म्हणून परत कळंबला जायचं आहे. मग कळंबहून ते बर्थ सर्टिफिकेट काढून वगैरे परत मुंबईला जायचं आहे, त्याला खूप टाईम लागणार आहे, म्हणजे 2-4 दिवस अजून परत, तर 2-4 दिवस जातील. ठीक आहे, आता एवढं आलोत म्हटल्यावर 2-4 दिवस. आणि शाळेला तर किती दिवस झालं सुट्ट्यात, फोन करून सांगितलं की असं असंच झालंय.
मम्मा, आता माझी टीचरने ते लिहिली इनकम्प्लीट आहे माझं.
हां, गोळी पडली. मग बबलू शेठ काय चाललंय?
मस्त आहे.
जेवण वगैरे झालं का? आमच्या जाऊबाई काय म्हणतात, ह्याचं लग्न आहे आता दिवाळीनंतर, क्रिसमसच्या सुट्टीमध्ये आहे ना, का अगोदरच क्रिसमसच्या सुट्टीमध्ये, मध्ये साखरपुडा झालेला ना, तर आता दिवाळीनंतर लग्न आहे.
काय नाही. येस. झाल्यावर.
मस्त बँड बाजा होय, मस्त दिवाळीमध्ये लग्न आहे. तर दिवाळीमध्ये परत आम्हाला यावंच लागणार आहे लग्नासाठी. पोरगी काय जास्त लांबची नाही, आमचीच आहे, घरातलीच, मामांचीच मुलगी होय.
फार तुझी थट्टा तुझी मस्करी
गाणं बघू.
बाय.
चला, मी आता जाते, स्वयंपाक वगैरे करते आणि आजचा हा छोटासा ब्लॉग इथेच थांबवते.
जा कर स्वयंपाक, 8:30 वाजले.
तर मोठे मोठे ब्लॉग येतील ते आता मुंबईला गेल्याच्या नंतरच, कारण इथे एवढा मला टाईम भेटत नाही ब्लॉग वगैरे बनवायला.
जा कर.
आणि काय?
8:30 वाजले.
हां, हो, काय दमदाटी करायला.
भूक लागली ना?
हां.
मग.
खिचडीच खायची आहे पण आज खिचडी आणि पापड.
मला नाही आवडत.
दमदाटी करायला, दमदाटी.
बाय.
खिचडी पापड आहे, दुसरं काय भेटणार नाही. तर चला, मी आता जाते आणि हा ब्लॉग जो आहे तो इथेच थांबवते. कसा वाटला कमेंट करून सांगा किंवा नका सांगू, मला ते कमेंट करून नक्की सांगा. ओके, चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा छोटासा ब्लॉग इथेच थांबवते.
बिर्याणी खाएगी?
बाय आणि गुड नाईट.